ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार आण्णा यांचे कार्य पाठ्यपुस्तकातून यावं: शंकर कुंभार. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार आण्णा यांनी सहकार, सामाजिक क्षेत्रामध्ये स्वातंत्र्य लढ्यामध्ये स्वतःला वाहून घेतलं. कोल्हापूर जिल्ह्याच्या सत्ता केंद्रात त्यांचे आढळ स्थान होते. त्यांच्या कार्याच्या सीमा संपूर्ण राज्यभर पसरल्या. अशा महान नेत्याचे कार्य, कर्तृत्व पुढील पिढीसाठी प्रेरणा ठरण्यासाठी पाठ्यपुस्तकात एखादा धडा अण्णांच्या कार्याची माहिती देणारा समाविष्ट करावा, अशी मागणी डॉक्टर रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या एकशे सोळाव्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना आलास जिल्हा परिषद मतदारसंघाचे नेते शंकर कुंभार आण्णा यांनी केलं.
देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार आण्णा यांना लहानपणापासून चळवळीची आवड होती. स्वातंत्र्याच्या अनेक आंदोलनात ते अग्रभागी होते. भूमिगत राहून स्वातंत्र्य लढ्याची चळवळ नेटाने सुरू ठेवली. स्वातंत्र्याच्या क्रांतीनंतर अण्णांनी सहकार आणि शिक्षण क्षेत्रात लक्ष घातले. पश्चिम महाराष्ट्राच्या कोणत्याही गावात, शहरामध्ये कोणतीही घटना घडो, चांगली असो वा वाईट, अण्णांचं पाठिंब्याचं पत्र, शुभेच्छा या यायच्याच. आज एकशे सोळाव्या जयंतीनिमित्त पंचगंगा सहकारी साखर कारखान्यावर अभिवादन करण्यासाठी आलेले बांधव, कामगार वर्ग पाहून ऊर भरून येतो. त्यांचे कार्य चिरकाल त्यांचे कार्य चिरकाल स्मरणात राहण्यासाठी आणि भावी पिढीला प्रेरणा मिळण्यासाठी पाठ्यपुस्तकात एखादा धडा अण्णांच्यासाठी समाविष्ट करावा, अशी मागणी त्यांनी केली. पंचगंगा कारखाना परिसर अण्णांच्या एकशे सोळाव्या जयंतीनिमित्त गजबजून गेला होता. समाधीस्थळ, अण्णांची बैठक व्यवस्था, विश्रांतीगृह बहरलं होतं. यावेळी अनेकांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्या काळात अण्णा वावरत असलेल्या गाडीचे अनेक तरुणांना आजही भुरळ पडली आहे. यावेळी पंचगंगा कारखान्याचे माजी चेअरमन पी एम पाटील, आमदार राहुल आवाडे, पत्रकार दलित मित्र दगडू माने, जयपाल कुंभोजे, धनगोंडा पाटील, शेती अधिकारी सी एस पाटील यांच्यासह लोकप्रतिनिधी, शालेय विद्यार्थी, अनेक संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी बांधव, सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, गंगानगर.